नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तारीख आहे नऊ जून. हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी बनवत आहे का कदाचित तुम्हाला सुद्धा हा अनुभव भविष्यात येऊ शकतो किंवा काही लोकांच्या आयुष्यात आला सुद्धा असेल. बराबर नऊ जून रोजी, नऊ मे या दिवशी माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली वाडिया हॉस्पिटलला. जे डिलिव्हरी हॉस्पिटल आहे वाडिया, तिथे आठ तारखेला आम्ही ॲडमिट केली संध्याकाळी आणि नऊ तारखेला साडेदहाला तिची डिलिव्हरी झाली. मुलगा झाला, सातव्या महिन्यात डिलिव्हरी झाली. काही लोक बोलतात सातव्या महिन्यातलं बाळ चांगलं असतं, पण हा मी एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. याच्यानंतर दोन व्हिडिओ आहेत, पार्ट दोनमध्ये मी ते बनवणार आहेत. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर जरूर करा. आणि ही उपयुक्त माहिती ना तुम्हाला या दोन व्हिडिओमध्ये मिळेल की आपल्याबरोबर आमच्याबरोबर काय घडलं ते. पण नक्की हा व्हिडिओ ना तुम्ही शेअर करा. पुढचे दोन व्हिडिओ आहेत ना, हे पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये मी बनवणार आहेत, ते नक्की शेवटपर्यंत बघा, आपल्याला विनंती आहे.